नमस्कार, सुर्वेबाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत मराठी भाषा उत्तमरित्या कशी लिहिता आणि वाचता येईल ते. आता कोणतीही भाषा ज्यावेळी तुम्हाला उत्तमरित्या लिहिता आणि वाचता येण्यासाठी त्याचा पाया तुमचा भक्कम असावा लागतो. आता पाया भक्कम करायचा म्हणजे काय, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा पाया भक्कम होतो तेव्हा त्याची इमारत मजबूतच असते. मग हा पाया भक्कम कसा करायचा, तर मराठी भाषेचा पाया भक्कम करण्यासाठी त्याची जी मुळाक्षरं आहे ती तुम्हाला व्यवस्थित लिहिता आणि वाचता यायला पाहिजे. ती जर तुम्हाला नीट व्यवस्थित लिहिता वाचता आली तर तुम्हाला मराठी भाषा अतिशय उत्तमरित्या लिहिता तर येईलच, वाचतासुद्धा खूप छान येईल. तर आज आपण माझ्या व्हिडिओला सुरू करण्याआधी माझा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लगेचच सुरू करूया मराठी अक्षरं, मराठी व्यंजने आणि मराठी स्वर कोणते आहेत ते. आता मराठी भाषा तुम्हाला लिहिता वाचता येण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं तुम्हाला मराठी भाषेचा पाया भक्कम व्हावा पाहिजे. आता पाया भक्कम होण्यासाठी आपल्याला त्याचे स्वर आणि व्यंजने म्हणजे काय, ती कोणती आहे, ती किती आहे, त्याचं वाचन कसं आहे, त्याचं लिखाण कसं आहे, हे सगळं तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. आता म मराठीमध्ये स्वर जे आहे ते स्वर आणि व्यंजने ह्यांचं मिळून अक्षर तयार होते. बघा, स्वर आणि व्यंजने हे मिळून अक्षर तयार होते. स्वर म्हणजे काय, जे कंठातून येतात, त्यांच्यासाठी आपल्याला तोंडामधले जे इतर अवयव आहेत, तोंडातले इतर अवयव म्हणजे आपले ओठ आहे, जीभ आहे, दात आहे, वरती तालू आहे, त्यांचा वापर आपण करत नाही. डायरेक्ट आपला हा जो कंठ आहे त्याच्यातून आवाज येतो, त्याला स्वर म्हणतात. मग व्यंजन म्हणजे काय, तर व्यंजनाला आपण जीभ जी आहे ती दातावर, ओठावर, तालूवर आपटून त्यांचा उच्चार करतो, त्याला व्यंजने म्हणतात. मग अक्षरे कशी तयार होतात, तर स्वर आणि व्यंजने मिळून अक्षर तयार होते. अक्षर म्हणजे काय, तर अक्षराचा आपण उच्चार पण करतो आणि अक्षर आपण फळ्यावर लिहितो सुद्धा, फळ्यावर वहीवर लिहितो सुद्धा. अक्षर म्हणजे जे लवकर नष्ट होत नाही त्याला अक्षर असे म्हणतात. आलं लक्षात? आता स्वर जे आहे ते स्वर आहे त्यांचं डायरेक्ट आपण काय करू शकतो, त्यांचा उच्चार पण करू शकतो, लिहू पण शकतो. पण व्यंजने जी आहे ती लिहिण्यासाठी स्वरांचा उपयोग, मदत घ्यावीच लागते, कारण व्यंजने ही अपूर्ण असतात स्वरांशिवाय. आता कोणती स्वर आहेत, कोणती व्यंजने आहेत ती तुम्हाला मी शिकवते. हे इथे मी वरती लिहून ठेवलेले आहेत, हे स्वर आहेत. पूर्वी बारा स्वर होते, आता त्याच्यामध्ये शासनाने आणखी दोन स्वरांची ॲड केलेली आहे, त्यामुळे एकूण चौदा स्वर झालेले आहेत. त्यांचं मी तुम्हाला वाचन करून दाखवते आणि हे लिहून दाखवलेले आहेतच. अ ह्याचा उच्चार आहे अ, आ, ई, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम. आता हे अम चुकून मी दोनदा लिहिलेलं आहे. अम नंतर आहा आहे.
अम, आहा, त्याच्यानंतर हा ॲ लिहिलेला आहे आणि अ. जसं मी तुम्हाला सांगितलं दोन स्वर जे आहेत ते नंतर जे जास्तीचे ॲड केलेले आहे, कारण ह्यांचा पण खूप मराठीमध्ये वापर होतो, हे इंग्रजीतून आलेले आहेत, मग हे मराठीमध्ये पण ह्यांचा वापर जास्त होतो, म्हणून हे दोन काय केलेले आहेत, मिळवलेले आहेत. म्हणजे एकूण किती स्वर झालेले आहेत, हे चौदा स्वर झालेले आहेत. परत एकदा सांगते, आता हे जे आहे त्याच्यामध्ये काही ऱ्हस्व आणि दीर्घ आहेत. ऱ्हस्व म्हणजे ज्यांचा उच्चार पटकन होतो, दीर्घ म्हणजे ज्यांच्या उच्चाराला वेळ लागतो. आलं लक्षात? तर हे अ हा ऱ्हस्व आहे, पटकन उच्चार होतो अ, आ ला थोडा वेळ लागतो आ. त्याच्यानंतर हा जो ई आहे पहिला, त्याचा उच्चार करताना कमी वेळ लागतो, ई ह्याचा उच्चार दीर्घ होतो ई. हा उ जो आहे तो ऱ्हस्व आहे, उ ह्याचा उच्चार करायचा उ. हा जो आहे ए, हा ऐ. हे सगळे पुढचे जे आहेत ते दीर्घ उच्चारत आहेत. ओ, औ, अम, आहा. ह्या जो विसर्ग हा अम आहे, अम म्हणजे अ वर जो टिंब दिलेला आहे किंवा ह्याला अनुस्वार पण म्हणतात. तर हा अ वर जो टिंब दिलेला आहे किंवा अनुस्वार, ह्याचे वेगवेगळे उच्चार होतात, म्हणजे दोन प्रकारे होतात. जसा उच्चार असेल, कधी ह्याचा उच्चार अम होतो, कधी ह्याचा उच्चार अन असा, म्हणजे कधी उच्चार म होतो, कधी उच्चार ह्याचा न सुद्धा होतो. हा जो आहे हा विसर्ग आहे. विसर्ग म्हणजे ह्याचा उच्चार ह ह असा उच्चार होतो, अ ह असा उच्चार होतो. हा ॲ आणि हा झाला अ. आलं लक्षात? हे झाले स्वर. आता मी म्हटलं व्यंजने. व्यंजने म्हणजे ह्यांचे जे उच्चार जे आहे ते उच्चार करण्यासाठी आपल्याला आपल्या तोंडामधील जीभ, दात, ओठ, तालू, मूर्धा यांचा उपयोग करायला लागतो आणि यांचा उच्चार होतो. ह्यांना म्हणतात व्यंजने. ही व्यंजनांचे मी तुम्हाला उच्चार दाखवते, व्यवस्थित पहा आणि माझ्याबरोबर तुम्हीही करा, तुम्हाला मराठी भाषा शिकायची आहे तर. क, ख, उच्चार बघा, ह्याचा उच्चार क आणि ह्याचा उच्चार ख, म्हणजे ह्याच्यामध्ये अ ह ॲड झालेला आहे, ख. ग, घ. हा जो आहे ह्याचा उच्चार अनुनासिक आहे, म्हणजे नाकामध्ये आपण करतो ह्याचा उच्चार. आले लक्षात? ह्याचा उच्चार जो आहे तो न सारखा होतो, म्हणून ह्यांना अनुनासिक, नाकामध्ये ह्याचा उच्चार होतो. आले लक्षात? ह्याचा उच्चार नाकामध्ये म्हणजे ग आणि क मिळून जसा उच्चार होतो नाकामध्ये ग ग असा नाकामध्ये ह्याचा उच्चार, नाकामध्ये ग असा उच्चार करायचा असतो. ह्याच्यापासून तयार होणारे शब्द मी तुम्हाला नंतर दाखवते. आता वाचन घेते फक्त. च, छ, ज, झ ह्याचा उच्चार पण हे अनुनासिक आहे. प्रत्येक पाचवं अक्षर जे आहे ते अनुनासिक आहे. आलं लक्षात? ह्याचा उच्चार पण न्य, नाकामध्ये न्य, ह्याचे शब्द जास्त तयार होत नाही. फक्त च, झ, झ ह्यांच्यावर टिंब म्हणजे मगाशी जसं दाखवलं अनुस्वार जर असेल तर ह्याचा काय होतो, उपयोग होतो. तर च वर जर टिंब आहे ना तर मग ह्याचा उच्चार करून चन चन न असा त्याचा उच्चार होतो. आलं लक्षात? म्हणजे आता झांज मला लिहायचं आहे. झांज फक्त ह्याच ह्याच्यातल्या अक्षरांसाठी ह्याचा न चा उपयोग होतो. झांज. मग आता हा झा आणि हा ज आणि हा ज काढून मी हा शब्द लिहिलेला आहे. आलं लक्षात? झांज न असा याचा उच्चार होतो. पुढे हे ट, ठ, ड, ढ हा ण, ह्या णचा उच्चार जीभ वरती तालूवर आपटून केला जातो ण. पुढची अक्षर आहे त, थ, द, ध हा न. हा न उच्चार करताना जीभ आपण दातावर आपटतो न. त्याच्यानंतर प, फ, ब, भ, म. मी म्हटलं प्रत्येक पाचवं अक्षर जे आहे ते अनुनासिक आहे. आलं लक्षात? क, ख, ग, घ, ग, च, छ, ज, झ, ह, ट, ठ, ड, ढ, ण, प, फ, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, प्रत्येक पाचवं अक्षर इथपर्यंत. त्याच्यानंतर अनुनासिक नाहीये. नंतर य, र, ल, व यांचे उच्चार बघा, य, र, ल, व. त्याच्यानंतर हे जे आहे दोन्ही श शचा उच्चार सेम वाटतो आहे, परंतु एकाच जर उच्चार आपल्याला आहे, एक जो आहे हा श आणि हा क्ष, मागे जीभ जी आहे ती मूर्धावर आपटून श करायचा आहे. हा स, ह, ळ, हा क्ष, ही मुळात जोडाक्षरच आहे. क्ष, क आणि श मिळून क्ष, आणि हा ज्ञ, द, न, य, तीन अक्षरांपासून ज्ञ ही तयार झालेली आहे. ही सगळी व्यंजने आहे. ही मी पाय मोडून लिहिलेली आहेत. पाय मोडून लिहिलेली आहेत म्हणजे व्यंजन ही पूर्ण नसतात. ज्यावेळी त्याच्यामध्ये स्वर मिसळले जातात, स्वरामध्ये व्यंजन मिळालं की ते पूर्ण अक्षर होते. म्हणजे मी ज्यावेळी ही जी अक्षरे आहेत ही ते दाखवते, हा स्वर आहे अ, अ चे मी स्वरांचे पाय मोडलेले नाही आहेत, कारण स्वर ही पूर्ण अक्षरच आहे, त्यांचे पाय मोडले जात नाही, ते कधीच अर्धवट नसतात, त्यामुळे ते पूर्ण लिहिलेले आहे. व्यंजनांचे पाय मोडलेले आहेत कारण ते अपूर्ण असतात. स्वर मिसळले की ते पूर्ण अक्षर तयार होते. जसा हा अ आहे स्वर, क आहे व्यंजन, आणि त्याच्यामध्ये दोघांनी मिळून बनलेलं आहे अक्षर, हे पूर्ण अक्षर हे तयार झालेलं आहे क. आलं लक्षात? म्हणजे स्वर आणि व्यंजन मिळून अक्षर तयार झालेलं आहे. ह्यांनाच आपण वर्ण असं सुद्धा म्हणतो. आता पुढचा भाग तुम्हाला मी दाखवते, बाराखडी कशी तयार होते ती.
आता बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे तुम्हाला जर बाराखडी व्यवस्थित आली तर तुम्हाला कोणताही शब्द नीट लिहिता वाचता येणार. आता शब्द म्हणजे काय, वाक्य म्हणजे काय ते पुढे मी तुम्हाला शिकवणारच आहे. पण इथे मी तुम्हाला बाराखडी लिहून दाखवलेली आहे. बाराखडी म्हणजे काय ती मी आधी तुम्हाला वाचून दाखवते. क, का, की, की, कु, कू, के, कै, को, कौ, कम, कहा, क्या आणि हे कॉ. ही आहे बाराखडी, म्हणजे अजून दोन त्याच्यामुळे ॲड झाल्यामुळे ही चौदा खडी तयार झालेली आहे. आता ही बाराखडी म्हणजे चौदा खडी जी आहे, आता मी ही क आणि ख या दोन अक्षरांपासून तयार करून दाखवलेली आहे. आलं लक्षात? ही ख, खा, खी, खी, खू, खू, खे, खै, खो, खौ, खम, खा, ख्या आणि खॉ कशी तयार झाली? तर ही जी क अक्षर आहे त्या क अक्षरापासून त्याला मी काना, मात्रा, वेलांटी, उकार लावलेले आहेत. म्हणजे काय, पहिलं जे अक्षर आहे क, त्याला काला, मात्रा, वेलांटी काही लावलेलं नाही. म्हणजे क अधिक अ मिळून क तयार झालेला आहे. हा जो अ त्याला लिहिताना काना, मात्रा, वेलांटी काही लावलं जात नाही. दुसरं अक्षर जे आहे का, त्याला इथे काना लिहिलेला आहे. हे हे जे चिन्ह आहे म्हणजे नुसती अशी उभी रेष, त्याला म्हणतात काना. हा, तर ही नुसती उभी रेष आहे. तर क मध्ये मी आ मिळवला तेव्हा त्याला काना लागला आणि का हे अक्षर तयार झालेलं आहे. नंतरचं अक्षर आहे की. की म्हणजे काय, तर क मध्ये ई हा स्वर मिसळला आहे. क अधिक ई मिळून की बनलेला आहे. म्हणजे त्याला कोणत्याही अक्षराला ही ह्याप्रमाणे अशी वरती वेलांटी, ह्या चिन्हाला वेलांटी असं म्हणतात. ही वेलांटी दिलेली आहे. ह्याला पहिली वेलांटी म्हणतात आणि ह्याला म्हणतात दुसरी वेलांटी. म्हणजे दीर्घ ई, ज्यावेळी कोणत्याही अक्षरामध्ये आपण हा दीर्घ ई मिसळतो, म्हणजे क अधिक हा दीर्घ ई मिळून हा की बनलेला आहे. म्हणजेच दुसरी वेलांटी, कोणत्याही अक्षराला दुसरी वेलांटी दिलेली आहे. ही पहिली वेलांटी म्हणजे जी आहे आपण कोणत्या हाताला दिली, ह्या बाजूला दिलेली आहे, म्हणजे आपल्या हाताकडे म्हटलं तर डाव्या बाजूला आहे आणि ही उजव्या बाजूला आहे लिहिताना. हा, तर ह्याप्रमाणे ही पहिली वेलांटी, ही दुसरी वेलांटी झाली. ह्याचा उच्चार की आहे, ह्याचा उच्चार की आहे दीर्घ. आता हा जो आहे उकार, उकार म्हणजे उ, क मध्ये उ मिसळला तेव्हा कु बनलेला आहे. तर कु म्हणजे कोणत्याही अक्षराला हा पहिला उकार या बाजूला वळवायचा. आलं लक्षात? आपल्या डाव्या हाताला हा पहिला उकार, हा आहे दुसरा उकार. म्हणजे दीर्घ उ मिसळला, क मध्ये दीर्घ उ मिसळला म्हणजेच कोणत्याही अक्षराला आपल्याला हा दुसरा उकार द्यायचा आहे. उ म्हणजे दुसरा उकार आणि हा उ म्हणजे पहिला उकार. आलं लक्षात? मी शांतपणे तुम्हाला समजेल असं शिकवत आहे. पहिला उकार आणि दुसरा उकार. आता ए म्हणजे काय? कोणत्याही अक्षरामध्ये जेव्हा तुम्हाला ए मिसळायचा असतो, ए त्याच्यामध्ये मिळवायचा असतो, म्हणजे जसं आता क मध्ये ई मिळवला, आता क मध्ये मी ए मिळवला तर तुम्हाला ते अक्षर कसं लिहायचं आहे के असं लिहायचंय, कये नाही लिहायचंय. काय लिहायचंय? के. मग एचा अर्थ काय? कोणत्याही अक्षरावर एक मात्रा, ह्याला मात्रा म्हणतात. या प्रत्येक चिन्हाचं नाव आहे. जशी ही वेलांटी, हा काना, ही वेलांटी, हा उकार, तशी ह्याला मात्रा म्हणतात. कोणत्याही अक्षराला मात्रा दिलेला आहे वर, म्हणजे त्याचा उच्चार के असं झाला. उच्चार काय झाला ह्याचा? के. आता अक्षराला कोणत्याही दोन मात्रा दिलेल्या आहे. दोन मात्रा म्हणजे ऐ, क अधिक ऐ मिळून दोन मात्रा होतात. याप्रमाणे ह्या दोन मात्रा दिल्या, उच्चार झाला त्याचा कै. पुढे को कसा लिहायचा? तर क मध्ये ओ मिसळला, क अधिक ओ मिळून को बनलेला आहे. मग अक्षर कसं लिहायचं? तर कोणत्याही अक्षराला काना आणि एक मात्रा दिला की को तयार होतो. आता कौ म्हणजे काय? तर क अधिक औ, क अधिक औ. जसं आता हा क अधिक ए आहे तसं क अधिक मी औ, म्हणजे लिहिताना काय लिहिणार मी? कौ लिहिणार. क, क ला काना आणि दोन मात्रा मिळून झालेला आहे कौ तयार. आलं लक्षात? आता कम, जसं मगाशी सांगितलं, ह्याचा उच्चार कधी न होतो कधी म होतो. आलं लक्षात? तर क चा उच्चार इथे कम झालेला आहे. तर कोणत्याही अक्षरामध्ये क आणि अम मिळून कम झालेला आहे. मग लिहिताना त्या अक्षरावर आपल्याला अनुस्वार, हे जे चिन्ह आहे ह्याला अनुस्वार म्हणतात आणि हे जे चिन्ह आहे याला विसर्ग म्हणतात. आलं लक्षात? म्हणजे शब्द वाचताना समजा मी असं लिहिलं दू, दूच्या मध्ये विसर्ग आला आणि हा ख, उच्चार कसा करायचा? दुःख मध्ये ह्या विसर्ग आहे त्याचा उच्चार ह असा होतो. आणि हे जे ॲ आणि अ म्हणजे क अधिक ॲ मिळून क्या बनतं, म्हणजे कोणत्याही अक्षरावर अर्धचंद्र, आणि क्वा म्हणजे कोणत्याही अक्षरावर अर्धचंद्र आणि बाजूला काना मिळून उच्चार होतो क्वा. आलं लक्षात? ह्याप्रमाणे मी तुम्हाला इथे काना मात्रा, काना, वेलांटी, उकार, मात्रा, अनुस्वार, विसर्ग, हा अर्धचंद्र आणि हा अर्धचंद्र आणि काना दिलेला आहे आणि हे शब्द तयार केलेले आहे. आता कोणतेही बघा शब्द तयार करण्यासाठी ही मी तीन अक्षरं घेतली, क म ल. आता ह्याला काना मात्रा वेलांटी काहीही नाही, त्यामुळे हे सरळ शब्द तयार झाले क म ल, म्हणजे अक्षरांचा मिळून शब्द तयार होतो. आता ह्या कमलला मी काना दिलेला आहे, त्यामुळे शब्द काय तयार झाला? कामाला हा शब्द तयार झालेला आहे. कामाला दोन्ही तिन्ही श-, अक्षरांना मी इथे काना दिलेला आहे, का मा ला. आता ह्या क ला मी वेलांटी दिली, तर त्याचा उच्चार काय करणार मी? की, की मा न, मला दिलाय काना आणि हा न ला काही दिलेलं नाही, त्यामुळे वाचन काय केलं मी इथे? की मा न. आता इथे बघा दोन्ही कचीच अक्षर दिली आहे. कला पहिला काना आहे, नंतरच्या कला दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ वेलांटी का की असा त्याचा उच्चार केलेला आहे. हे झाले शब्द, म्हणजे अक्षरांपासून शब्द तयार होतात आणि शब्दांपासून वाक्य तयार होते. अशा तऱ्हेने मराठी वाक्य तयार होते. आता इथे वाक्य लिहिलंय मी नैना, म्हणजे नला दोन मात्रा दिल्या आहेत. उच्चार काय करणार आपण? नै, नैना पिंपळ गावी. आता इथे पला अनुस्वार दिलेला आहे, त्यामुळे वाचन काय केलं इथे मी पिंपळ, पिंपळ गावी जाते हे वाक्य तयार झालेले आहे. म्हणजे अक्षर जी आहे, पहिलं काय सांगितलं मी, स्वर अधिक व्यंजने मिळून अक्षरे तयार होतात, अक्षरांपासून शब्द तयार होतात आणि शब्दांपासून वाक्य तयार होते. अशा तऱ्हेने मराठी भाषा तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ जर व्यवस्थित अभ्यास केलात दोन तीन वेळा तर तुम्हाला मराठी भाषा उत्तमरित्या लिहिता आणि वाचता येईल. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.